जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
कोण म्हणतंय करीत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय करीत नाही?
केल्याशिवाय राहत नाही.
अरे गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
अरे गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडक वर पाय.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे या बेजबाबदार गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडक
या आरोपीवर गुन्हे दाखल करीत नाही.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
थोडं जरा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराय, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय शिवराय, जय शिवराय.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय, जय जय शिवराय,
जय शिवराय, जय जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय.
जय. जय. जय शिवराय,
अ, संबंधितावर गुन्हे दाखल करण्यात करावी या मागणीसाठी उपोषणाला बसले. आज आपण आलात, काय चर्चा झाली?
अ, मालवणमधील दुर्घटनेबाबत शिवराज्याभिषेक सोहळा समिती जी आपल्या धाराशिवमध्ये कार्यरत आहे, त्यांचं या अगोदरचं कार्य देखील खूप उल्लेखनीय आहे. त्यांनी अ, या ठिकाणी मागील सहा दिवसापासून जे उपोषण चालू केलं होतं, त्यांच्या शिष्टमंडळासोबत मी या ठिकाणी चर्चा केली आणि अ, या ठिकाणी एक अ, सुयोग्य असा अ, मार्ग मी त्या ठिकाणी सुचवलेला आहे. त्यांचं जे निवेदन आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्यांची जी मागणी आहे ती योग्य ठिकाणी त्या ज्या ठिकाणी गुन्हा दाखल आहे त्या ठिकाणी ती पोचवली जाईल आणि त्यांच्या ज्या मागणी आहेत त्याप्रमाणे तपास देखील होईल असं मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे. आणि माझ्या आश्वासनाला त्यांनी या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद देऊन या ठिकाणी उपोषण मागे घेतलं, त्याच्याबद्दल मी अ, त्यांचे धन्यवाद प्रशासनातर्फे व्यक्त करतो. Thank you.
धन्यवाद.